नमस्कार, मी कृष्ण लाड आणि आपण पाहताय K News. रात्रीचे पावणे एक वाजलेले आहेत आणि आत्ताच्या घडीला आपल्याला पुन्हा एकदा या मतपेटीमध्ये ही कविता सापडली आहे आणि या कवितेचं नाव आहे मिलीभगत. आणि तसं पाहिलं तर ही जर कविता जर बघितली तर या अ, संस्था म्हणजे कारखाना असेल किंवा शिक्षण प्रसारक संस्था असेल, यामध्ये ज्या ज्या लोकांनी सत्ता उपभोगली त्या सर्वांनाच या च- चिठ्ठीमधून, या कवितेमधून चपराक दिलेली आहे. आपण थेट वाचूनच दाखवूया, सभासदांना समजेल नेमकं या सभासदांनी लिहिलं आहे काय. कवितेचं नाव आहे मिलीभगत. भाषणात फक्त म्हणायचं संस्था सभासदांच्या मालकीची, सत्तेची चव घ्यायची हलकीशी. दोन तीन चेअरमनांनी पाडला खरा ढपला, निष्ठावंतांसोबत आहे म्हटल्यावर तो वाटतोय आपला. काहींची झाली इकडी आड तिकडे विहीर, पंचवीस जण वाटून खावा कर्जाची खीर. घोटोडे आणि सडोलीचा चाललाय घराणेशाहीचा वारसा, पुतण्या झाला पोरगा झाला आता राहिलाय काय कुठला आरसा. कौलवकर दादा तुम्ही जरा वाटताय आपलं, पाचशे ऐंशीच्या नोकर भरतीसारखं कॉलेजमध्ये पाडू नका मात्र ढपलं. हळदिया दादांनी बंद करावी अरेरावीची भाषा, कमळाच्या सत्तेची एवढी नसावी नशा. सदाभाऊनी मानलं एका सीटवर समाधान, तिथं देतील का तुम्हाला मान सन्मान. त्यांचं विचार आता कसं वाटलं बरं, तुमचं वागणं शोभते मात्र खरं. ऐंशी दशकात कॉलेजचा होता भारी धाक, आता निघाला चांगलाच बाक. प्रत्येकानं मारली या लाखाची नोट, कशाच्या भरवशावर द्यायचं तुम्हाला वोट. सत्ताधारी काय विरोधक काय, सुधारायचं नावच नाही. सत्तेत यायला मात्र प्रत्येकाची घाई. गुळमाट सौद्या आता आणि शिक्षण संस्थेत आलाय, तुमच्या अस्तित्वाचा पोपट खरोखरच का मेलाय. निवडणूक कुणी लादली हेच यांचं भाष्य, विद्येच्या माहेराचं प्रत्येकानं केलंय हास्य. किती ते खायचं पोटात, मारत नाही बारीक कळ, ज्यांनी निर्माण केला त्यांनाच त्याची खरी कळ. बघा जरा विचार करा, तुम्ही जरा प्रगतीचा मार्ग धरा. कंटाळली आता जनता तुमचं ऐकून भाषण, आता तरी थांबल का गे गड्या हो कष्टकऱ्यांचं शोषण. आता तरी थांबवा की गड्या हो कष्टकऱ्यांचं शोषण. खरोखर ही जर कविता ऐकली तर अ, भोगावती सहकारी साखर कारखाना आणि भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामध्ये ज्या ज्या लोकांनी सत्ता उपभोगली त्यांना खरोखर चपराक आहे, केलेल्या चुकांबद्दल सडेतोड भाष्य आहे. खरंच या सभासदाला मानलं पाहिजे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.